अशा प्रकारे मंडळी केक तर आपला कापून झालेला आहे आणि आता बारी दिव्याच्या गिफ्टची. तर हे गिफ्ट कोणी दिलेलं आहे?
हा, हे गिफ्ट आहे
आपले सबस्क्रायबर आहेत, नाईक म्हणून आहेत.
नेरूर मधून नाईक नाईक म्हणून आहेत, ते मुंबईला असतात आणि आज त्यांनी कॉल केलेला, भेटायला आलेले कुडाळात आणि उद्या मुंबईला जाणार आहेत. तर त्यांचे मनापासून आभार की आम्ही जाईपर्यंत थांबून राहिले ते कुडाळात आणि दिव्यासाठी गिफ्ट आहे.
दिव्यासाठी गिफ्ट आहे, तर ओपन करून बघूया पटपट.
माझ्यासाठी पण.
हा, सगळ्यांसाठी आणि पण दाखवते तुमका. कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर मंडळी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आज काय आहे. तर आज आमच्या दिव्याचा बड्डे आहे आणि सगळ्यात पहिले तर सगळ्यांचे आभार मानतो की प्रत्येकाने बहुतांशी जणांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा पाठवल्यात. व्हॉट्सअपवरती सुद्धा, इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती, यूट्यूबवरती सगळ्यांचे जेवढे बघतायत, जेवढ्यांनी कमेंट केले, सगळ्यांचे मनापासून आभार. आणि पहिली गोष्ट तर जसं एक्सपेक्ट केलं होतं मागच्या वेळीसुद्धा भरपूरच एवढ्या कमेंट होते की विचारूच नका आणि आताच्या टाईमलासुद्धा, तर कारण तुम्ही आहात म्हणून आमची ओळख आहे आणि तुमच्या सपोर्टमुळे आम्ही इथपर्यंत आहोत. तर सगळ्यात पहिले आभार तुमचे, कारण तुमचा सपोर्ट आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर सगळ्यांचे परत एकदा मनापासून आभार मानतो. तर आई आणि तर घरी नाही आहेत, आई आणि गेले होते फिरायला दिव्याला घेऊन, मला वाटतं रेडीच्या गणपतीला पाया पडायला गेले होते. तर अजून तरी आलेले नाहीत. आता कुडामध्ये आल्यानंतर त्यांना आणायला जायचं आहे. तर बघूया किती वाजता कॉल करतायत. मी तर कामावरनं आलो आहे आणि आता टाईम झालेला आहे करेक्ट 6:15 वाजलेले आहेत. बघूया किती वाजता येत आहेत आणि मग कसा काय होणार आहे पुढे ब्लॉग बघा, तुम्हाला मजा येणार आहे जबरदस्त. फोन तर दिव्यान केलेलं असा, चावी वगैरे घेतलंय आणि जाऊया पटकन कुडाक आणि दिव्याकडे घेऊन येऊया. आत्ता फोन इलो की कुडामध्ये पोचतलो 5-1 मिनिटात, तर निघूया, वाट नको बघूया जास्त वेळ, चला. आणि आज रिक्षा घराचकडे आहे, कारण पप्पा आज गाडीवरती जाऊन येतात. पप्पा कामाक गेलेत, म्हणजे पहिले कामाक जायत थंयसर, सो जरा काम होतं त्याच्यामुळे बोलवलेलं त्यांनी. चलो. आणि गेर उचलणार नाही ना. गेर ह्या दाखव, ह्या तरी. मंडळी जसा की तुम्ही बघितलात कुडामध्ये पोहोचलोय आणि आई आणि गेले तिकडे येत आहेत. आता ट्रॅफिक झाले भरपूर, तर गाडीतच थांबलो मी बसून आणि दिव्यासाठी केक आणायला गेलेले, तर आमची वाट बघा तिकडेच थांबले ते बघा. जाऊया, नाही येत आहे तिकडे. हे बघा आले, जसा की तुम्हाला बोललेलो केक आणायला गेले. सो फायनली सगळ्या गाडीत झाला, जाऊया चला. बाकी झाला सगळा,
बाकी झाला ना? हा? सगळा झाला. हे घेतो आता.
काय गावचा?
प्रियंकाकडे ठेवायचं.
चला.
8 वाजले. पुढे.
घरी एकदाचे पोहोचलो मंडळी. सामान वगैरे चला. कधी एक घर सोडले नाही, आता घरात येतात. टाइम भरपूर झालो. टाइम किती झालो बघा घराकडे येईपर्यंत?
8:30 झाले.
8:30 जाऊन गेले, 8:45 जाय दिले.
2:30 वाजता गेलो.
कायच्या काय वाजले, गाड्या स्विच ऑफ. घराकडे तरी इलो, पण इल्यानंतर पहिलं म्हटलं चाय पिऊया, जरा गरम जाऊया, थंड जाऊक झालं एकदम. आणि आज काय आहे बघा चाय बरोबर. चाय बरोबर काय काय आई? साबुदाण्याची खीर असा, पण ह्या जरा वेगळ्या प्रकारची दिसता आई.
ती आपण एका गेलो ना.
ही उपासाची, दिव्याचा उपास आहे ना.
येस, दिव्याचा उपास हा. इकडे बबन काका सुद्धा असत बसले ते बघा. कसे आले पप्पा?
एक कमेंट होते, आदित्य परब बबन काका पाहुणे लागतात म्हणून. हा, त्यांची कमेंट होती, बबन काका प्रसादचे बाबा आमचे पाहुणे म्हणून. तर प्रसाद बोललो काय त्यांका खायचे म्हणून विचार, ते म्हणजे परब आडनावाचे पाहुणे आठवणच नाही तो.
तर बघत असाल तर जरा कमेंट करून सांगा.
म्हणजे तुम्ही परब, हा, तर तो बोललो काय आदित्य परब नाव लक्षात येणार नाही, तर कुठचे म्हणून विचार म्हणून. तर कुठचे सांगा तुम्ही कमेंट मध्ये सांगा जरा.
हेरलकचे आहेत का?
हा.
कारण हेरलकचे आहेत परत माका माहिती आहे, आम्ही गेलेलो ना एकदा.
हा, त्यांचं नाव आदित्य परब.
तर मंडळी नक्की कमेंट करा.
कमेंट होती.
आणि केक आणलेला असा, केक कापूचा असा, जरा फक्त 5 मिनिटं जरा चाय पिऊया पटकन.
जेवणाची तयारी.
केव्हा खीर खाऊ, खीर पिऊया का खाऊया आता या फायनली वेळ आलेली आहे आणि आता मस्तपैकी केक कापूया.
तू नाही खात?
तर आना आणि पण आलेला. आना आता खाऊ, आनाचा भाचा पण आहे इकडे. आणि आता वेळ भरपूर झालेला आहे, बघितलं तर एवढे वाजले 10, त्याच्यामुळे थोडे घाई घाई. आणि ही बघा दिव्या अशा प्रकारे आज आईन तर ओळख घेतल्यान मस्तपैकी.
उशीर झाला नाही?
उशीर झाला भरपूर, त्याच्यामुळे घाई घाई. पप्पांचा नंबर आता, आईचो आलो. तर ओवाळून वगैरे झालेला असा आणि आता केक कापूया मस्तपैकी. केक दाखवूक नाही होते, अशा प्रकारचं आहे बघा. थोडीशी गडबड झाली आणि त्याला थोडंसं सराकलो. कट करूया. चला बोला आई.
चला.
म्हणा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Divya, happy birthday to you. पप्पांका पहिलं मानाच टाळ्या. ऐक हो, हळूहळू आई नो.
मंडळी, यो तुमका आणि माका येवा.
चल. बरोबर.
मस्त असा टेस्ट माझ्यापर्यंत पोच झालो म्हणजे तुमच्यापर्यंत सुद्धा पोच झालो.
केकची चव भारीच हा. मस्त.
भारी हा.
मस्त जा. ह्योच बरे. एक नंबर केक हा.
मस्त झाला टेस्ट.
चल आता देऊ का?
एकदम भारी.
जबरदस्त. कसलं म्हटलं त्यांनी काहीतरी याचं नाव सांगलंय पण पैसा नाही.
घे.
ब्लॅक फॉरेस्ट होतो, व्हाईट कलर होतो, काय ते सांगितलं ना.
ह्या काय ह्या खावचं जा.
हम्म.
चल चालू कर.
सगळ्यांका वाटत आला.
चल प्लेट या ना.
बाबू कसा निरीक्षण करता बारीक.
त्यातला काय काढून खाऊ ह्याचं निरीक्षण चालला.
जे खंय काय कोणा खाय.
येऊन लागा कोणा कोणा काय काय व्हाय आता.
थांब आता काढ.
बाकी काय बघ,
तुका काय बारीक आहे, तुका काय व्हाय आता की
घे तुका काय
कॅडबरीचा काय दिसत?
ये.
फक्त कॅडबरीचा काय दिसता फक्त बाबू.
इथे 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 स्टीलचं बरं आहे.
कसा?
हे चॉकलेटचा झाला आधी.
चॉकलेट.
होय ना, टेस्ट.
त्याला फोडू द्या.
केक मस्त होता.
येवा, एन्जॉय.
नको होतो. घे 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 आव तू त्याचा चावान द्यायचा.
या खाव बरं.
एक एक गिफ्ट देऊया, पोच करूया.
त्याची गिफ्ट देऊची बोलली.
देवाची गिफ्ट फक्त रवली जाता देवची. अशा प्रकारे मंडळी केक तर आपला कापून झालेला आहे आणि आता बारी दिव्याच्या गिफ्टची. तर हे गिफ्ट कोणी दिलेलं आहे?
हा, हे गिफ्ट आहे सबस्क्रायबर नेरूरमधून नाईक म्हणून, नेरूरचे नाईक म्हणून आहे, ते मुंबईला असतात.
आपले सबस्क्रायबर आहेत, नाईक म्हणून आहेत.
आणि आज त्यांनी कॉल केलेला, भेटायला आलेले कुडाळात आणि उद्या मुंबईला जाणार आहेत. तर त्यांचे मनापासून आभार की आम्ही जाईपर्यंत थांबून राहिले ते कुडाळात आणि दिव्यासाठी गिफ्ट आहे.
यासाठी गिफ्ट आहे, तर ओपन करून बघूया पटपट.
माझ्यासाठी पण.
हा, सगळ्यांसाठी
तो माझं
हा.
आणि पण दाखवते तुमका. हे आपण दिव्यासाठीच गिफ्ट आता आपण दाखवूया आधी. ह्या उघडूया.
Okay box.
Mother.
अरे वा,
हो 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 हो, जबरदस्त.
भारीच.
कसली बॅग आहे बघा, एकदम भारी.
लॉक असतले, लॉक फिरवत असताना.
उघडताना कशी.
एका फिरवत.
मोडशात.
तशी नाही, डायरेक्ट खोलूची.
बघू ऑडियन्स बघा कसे बसलेत.
खोलत ना कशी दादा?
माका माहित थोडी.
काय बघ, हे पैसे खोलली.
आई पैसे काय शोधतो तू?
नाही, साखळी बघते. ही अशी लावची आहे.
हा, लावची आधी साखळी. हा घाल बघ देऊया. देवा, आता टेन्शनच नाही. पगार झालो का बुतर टाकून फिराक गावतला.
मस्त वाटतं ना?
मस्तच, एकदम जबरदस्त. गिफ्टसाठी मनापासून आभार.
आणि हे
आणि गिफ्ट दिव्याक या कोणा म्हणना.
हे तू हे ड्रेस, म्हणजे ड्रेसची चॉईस दिव्याची आहे, दादान पैसे दिले.
तुझ्याकडून.
खर्च मी केलोय फक्त.
अजून तर खाऊ बॉक्स माझी.
आणि अजून एक गोष्ट, दिव्यासाठीच नाही गिफ्ट, तर आईसाठी सुद्धा दिले नाही. आपण दाखवते तुमका, हे बघा.
साडी.
हे बघा, अशा प्रकारची साडी आहे. परत एकदा मनापासून आभार. तर नेरूरमधून नाईक म्हणून होते.
फुलं पण दिली.
फुलं पण आहे त्याच्यात. सगळ्यात माझी सगळ्यात आवडती वस्तू ही.
फुला आणि फुल झाडा.
सगळ्यात जास्त फुलझाडा, अशी फुलं, कसली फुलं असली तरी मला खूप आवडतात.
साडी मस्त बघू शकते, कलर पण एकदम भारी आहे.
सगळ्या फुला मॅचिंग आहेत.
मोठी गोष्ट म्हणजे त्यांच्यासोबत थोडं टाइम घालवला होता, भारी वाटला. काय आई?
हा.
बोलान भारी वाटलं एकदम, खूप सपोर्टिव्ह बोलले आणि असो अशी लोक भेटली सपोर्ट करणे खूप भारी वाटतं.
आणि मला त्यांचं एक आवडलं काय माहिती आहे, ती इतके वर्ष मुंबईत रवलेली असेल ते मालवणीशी जास्त ती जोडलेली आहेत, एकदम मालवणी प्युअर.
मस्त वाटत, एकदम भारी वाटला.
हो, ती बोलली मी मुंबईत पण असताना अशी मालवणीच बोलते जास्तीत जास्त. तर ती एक गोष्ट त्यांची खूप आवडली.
आणि आईसाठीच असा नाही तर पप्पांका माका सुद्धा बाबूक सुद्धा आमका सुद्धा गिफ्ट दिले नी.
हा.
बघू शकताय, हे बघा. आम्ही का पॅकिंग वगैरे ओपन करूक नाही हो.
हे बिस्किट.
हे बघा, अशा प्रकारची बिस्किट असत, एकदम मस्त ड्रायफ्रूटवाली बिस्किट आहेत. तर परत एकदा thank you very much. काय?
सगळ्यात हे हे भारीच वाटतात.
कमेंट केल्याने त्यांना काय सांगते दिव्या?
Thank you.
खूप कमेंट दिले, किती कमेंट दिले?
भरपूर आहेत.
हो ना, भरपूर होते. सकाळी कमी होते, नंतर खूप होते दुपारपर्यंत.
काय सांगतलं?
सगळ्यांना thanks.
सगळ्यांना thank you मेसेज केल्याबद्दल.
आणि दिवस कसो गेलो?
दिवस मस्त गेला. गणपतीच्या देवळात सगळं फिरून
मस्त फिरवून आणलंय.
किती जण भेटले ओळखीच्या आत गेल्यानंतर?
खूप जण भेटली.
खूप जण मिळाले.
हा, आणि सगळ्यात मस्त म्हणजे काय, शाळेत मग आता चौथी पाचवीतला पोरग्या आराध्या धुरी.
गेटअप पण चेंज झालो आणि जेवणाचो पण टाइम झालो आणि जेवण पण आपल्या रेडी असा.
इतक्या खुश झालेलं ना, म्हणजे भारीच वाटलं त्याच्याकडे बघून.
तर आज मस्तपैकी अशा प्रकारे असा पनीर.
त्याला बघल्यावर खूपच खुश झालेला आणि फोटो घेतला त्याच्याबरोबर.
पुरे, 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 पुरे. आणि सगळ्यांनी बसूया मस्तपैकी.
सगळ्यांका सांगता आणि सरांना पण सांगता म्हणता मी रोज बघतोय त्यांका, मी आज प्रत्यक्ष बघतोय.
आना. अना, याचं नाव काय अना?
आराध्या दोरे.
विचारते काच.
नाव काय? सगळ्यांच्या मनापासून आभार, छोट्या मुलीचे सुद्धा आभार की आवडीने एवढे व्हिडिओ बघतात.
हा, आवडीन. म्हणजे खूप इतक्या खुश झाला ना अक्षरशः म्हणजे एका जागेवरती ह्याच करी होता, भारी वाटलं.
बरोबर
थांबला तर तसा.
भारी. तर आता जाऊया जेव, कारण टाइम खूप झालो आणि भूक पण आमका लागलेली आहे.
जेवायला.
तर चला या जेवायला. काय ना, थंडी आहे.
थंडी जाताना दिसते.
आपली डाळ पण इलेली आहे. सो येवा जेव, मस्तपैकी जेवूया. टाइम खूप झालो म्हणान.
ह्या राहू दे नाही. श्रीखंड.
श्रीखंड पण हा काय?
हो, श्रीखंड दे.
माका काय वाढणार नाही, आपण चालू करूया.